कोल्हापुरात कसं कसं? 21 मार्चला शाहू छत्रपती यांची काँग्रेसकडनं उमेदवारी जाहीर झाली तेव्हा घोषणा सुरू झाल्या. फॅसिझम विरोधात समतेचा बाहू, पुरोगामी कोल्हापुरातनं छत्रपती शाहू. आता थेट शाहू छत्रपती मैदानात आलेत म्हटल्यावर विरोधकांना प्रचार करणं अवघड जाईल असंच वाटत होतं. अनेकांना कोल्हापूरची निवडणूक म्हणजे वन साइड डन डील असंही वाटत होतं. अनेक उमेदवारांच्या चर्चा झाल्या, ऐतिहासिक सामन्याची सुद्धा चर्चा झाली. मात्र त्यानंतर महायुतीकडून विद्यमान खासदार संजय मंडलिक यांची शिवसेनेकडनं उमेदवारी जाहीर झाली आणि अनेकांना 2009च्या लोकसभेच्या निवडणुकीची आठवण आली. 2009ला सुद्धा अशाच प्रकारे छत्रपती घराणं विरुद्ध मंडलिक कुटुंबीय अशी निवडणूक झाली होती. तेव्हा संभाजीराजे छत्रपती यांचा पराभव विद्यमान खासदार संजय मंडलिक यांचे वडील सदाशिवराव मंडलिक यांनी केला होता. त्यामुळे आता आपल्या मुलाच्या पराभवाचा वचपा शाहू छत्रपती काढणार का, की मंडलिक कुटुंबीय पुन्हा एकदा बाजी मारून ही लढत 2-0 अशी करणार? कोल्हापुरात यंदा नेमकं काय काय घडतंय पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. कोल्हापूरची निवडणूक ही प्रत्येक वेळी रंगतदार होत असते. गेल्या वेळी आमचं ठरलंय या पॅटर्ननं संजय मंडलिक विरुद्ध धनंजय महाडिक ही लढत महाराष्ट्रभरात गाजली, ज्यामध्ये महाडिकांचा काटा काढायचा म्हणून काँग्रेसच्या सतेज पाटलांनी आघाडी धर्माच्या विरोधात जात शिवसेनेच्या मंडलिक यांचं काम केलं हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे मंडलिकांचा विजय सोपा झाला होता. 2014च्या निवडणुकीत देखील महाडिक विरुद्ध मंडलिक अशीच लढत झाली होती. त्या लढतीत महाडिकांनी बाजी मारली होती. पण पारंपरिकपणे एकमेकांच्या विरोधात लढणारे महाडिक आणि मंडलिक दोघंही यंदा एकाच गटात आहेत, तर दुसऱ्या बाजूला सतेज पाटील आणि शाहू छत्रपती आहेत. उमेदवारांच्या ताकदीचा जर आपण कोल्हापुरातनं विचार केला तर एका बाजूला आहेत शाहू छत्रपती. काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी आपली सगळी ताकद पणाला लावून जागा वाटपात ही जागा काँग्रेसच्या वाट्याला अक्षरशः खेचून आणली. त्याहूनही महत्वाचं म्हणजे या जागेवर काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर लढण्यासाठी त्यांनी शाहू छत्रपती यांना तयार केलं. ज्या दिवशी शाहू छत्रपतींनी निवडणूक लढवण्यास होकार दिला त्या दिवसापासून कोल्हापूरची ही निवडणूक सामाजिक समतेची, पुरोगामी विरुद्ध प्रतिगामी, मोदी विरुद्ध गादी अशा विविध अंगांनी रंगवण्यात आली आहे. मात्र शेवटच्या टप्प्यापर्यंत येता येता ही निवडणूक टिपिकल कोल्हापूर स्टाईल कार्यकर्त्यांची लढत बनून गेली आहे असं म्हटलं जात आहे. शाहू छत्रपती यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ही निवडणूक एकतर्फी होईल असं राज्यभरातल्या लोकांना वाटत होतं, पण प्रत्यक्ष कोल्हापुरातल्या रणांगणात तशी परिस्थिती नाहीये असे कोल्हापुरातले स्थानिक पत्रकार सांगतायत. काँग्रेस पक्षाकडनं हुकमी एक्का आणि विनिंग मशीन अशी ज्यांची ओळख आहे त्या सतेज पाटलांनी या निवडणुकीची सगळी सूत्र आपल्या हातात घेतली आहे. त्यांची भक्कम यंत्रणा, ज्याला सतेज यंत्रणा म्हणून ओळखलं जातं, ती प्रचंड प्रमाणात कामाला लावली आहे. त्यामुळे प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून शाहू छत्रपती यांची आघाडी आहे. महाविकास आघाडीच्या पक्षीय बलाबलाचा विचार केला तर काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार सतेज पाटील, कोल्हापूर दक्षिणचे आमदार ruturaj patil, उत्तरचे आमदार जयश्री जाधव, करवीरचे PN Patil, शिक्षक आमदार जयंत आसगावकर हे शाहू छत्रपतींच्या प्रचारात चांगले सक्रिय पाहायला मिळाले.
यासोबतच स्वराज्य पक्षाचे संस्थापक आणि शाहू छत्रपती यांचे सुपुत्र माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, मालोजीराजे छत्रपती हे सुद्धा सक्रियपणे त्यांच्या वडिलांच्या प्रचारात उतरलेले दिसतात. काँग्रेसच्या शाहू छत्रपती यांच्यासाठी कोल्हापूर दक्षिण, कोल्हापूर उत्तर आणि करवीर हे विधानसभा मतदारसंघ पोषक असून त्या ठिकाणी त्यांना चांगलं मताधिक्य मिळेल असं सध्या कोल्हापुरातनं सांगितलं जाते. आता दुसरी बाजू आहे ती शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे सध्याचे कोल्हापूरचे उमेदवार संजय मंडलिक यांची. माजी खासदार सदाशिवराव मंडलिक यांचा वारसा आणि संघटनात्मक बांधणीच्या जोरावर मंडलिकांचं राजकारण हे कोल्हापुरात टिकून आहे. मंडलिकांना बळ मिळतंय ते महायुतीच्या आजी माजी आमदार आणि खासदारांकडनं. राष्ट्रवादी काँग्रेसचे कागलचे आमदार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, चंदगडचे आमदार राजेश पाटील, चंदगडचे भाजपचे नेते शिवाजीराव पाटील, राधानगरी भुदरगडचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रकाश आबिटकर, करवीरचे माजी आमदार चंद्रदीप नरके आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक आणि महाडिक कुटुंबीय अशा सगळ्यांची साथ सध्या मंडलिक यांच्या पाठीशी कोल्हापुरात आहे. आता कागल मतदारसंघ हा संजय मंडलिक यांचं होम ग्राउंड आहे. याशिवाय कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, समरजित घाटगे हे सगळे कागलमधले गट सोबत असल्यानं त्यांना इथनं लीड मिळू शकतं असं म्हटलं जातंय. कागलसह महायुतीचे आमदार असलेल्या राधानगरी आणि चंदगड या मतदारसंघात सुद्धा मोठं लीड मंडलिकांना मिळू शकतं असं म्हटलं जातंय. पण त्या भागात असणारा राजर्षी शाहू महाराजांचा प्रभाव हा सुद्धा महत्वाचा आहे. मागच्या 5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात बरीच उलथापालथ झालेली आहे. त्यामुळे जिकडं आमदार खासदार तिकडंच कार्यकर्ते आणि मतदार असं अजिबात नाहीये. अशा स्थितीत महत्वाचे ठरतात ते दुसऱ्या फळीतले नेते. कोल्हापूरचा निकाल यंदा याच दुसऱ्या फळीतल्या नेत्यांवर अवलंबून आहे असं तिथले राजकीय विश्लेषक सांगतायत. दोन्ही बाजूनं तुल्यबळ नेते मैदानात असल्यानं अखेरच्या टप्प्यात सगळी भिस्त आहे आता दुसऱ्या फळीतल्या नेत्यांवर आणि स्थानिक नेत्यांच्या भूमिकेवर. कोल्हापुरात शाहू छत्रपती यांच्याबद्दल सहानुभूती दिसत असली तरी महायुतीच्या नेत्यांनी लावलेली ताकद यामुळे ही लढत अटीतटीची बनली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेनंतर संजय मंडलिक यांच्याविषयीच्या वातावरणात बदल झालाय असं म्हटलं जात आहे. तसंच गृहमंत्री अमित शाह यांनी स्वतः कोल्हापूरला भेट देत महायुतीच्या नेत्यांना कानपिचक्या दिल्यानं येत्या 2 दिवसात वातावरणात आणखी बदल होण्याचा अंदाज पत्रकार व्यक्त करतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्वतः जातीनं कोल्हापूर हातकणंगलेच्या जागेवर लक्ष घातलेलं असून त्यांनी अनेक नेत्यांसोबत बैठका घेऊन कुठेही अंतर्गत नाराजी असणार नाही याची काळजी घेतली आहे. त्यांनी कोल्हापुरात ठाणच मांडलंय. याशिवाय कोल्हापूर महानगरपालिकेतील 100 पेक्षा जास्त माजी नगरसेवकांनी मंडलिकांना पाठिंबा दिल्याचा दावा महायुती करतीये. त्याचप्रमाणे गेल्या 2 दिवसांपासून आक्रमक प्रचार महायुतीच्या बाजूने सुरू असल्याचं दिसतंय.
शाहू छत्रपती यांच्या दत्तक प्रकरणाचा मुद्दा हा जरी महायुतीनं उकरून काढला असला तरी तो मुद्दा आपल्यावरच बुमरँग ठरतोय असं लक्षात आल्यावर त्याबाबतची वक्तव्य ही अगदी खासदारांकडून आणि महायुतीच्या नेत्यांकडून थांबवली गेली आहेत असं दिसतंय. आता दुसरीकडे येतात शाहू छत्रपती. त्यांच्या बाजूने सतेज पाटील सोडले तर कोणतेही मोठे नेते नसल्यामुळे आता सतेज पाटलांनी स्वतः कागल, चंदगड, राधानगरी, भुदरगड या मतदारसंघातल्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांची चांगलीच मोठ बांधली आहे. कागल मतदारसंघातले माजी आमदार संजय बाबा घाटगे, मुरगुडचे माजी नगराध्यक्ष प्रवीण सिंह पाटील, गडहिंग्लजच्या माजी नगराध्यक्ष स्वाती कोरी, नंदाताई बाभुळकर, रामराजे कुपेकर, अप्पी पाटील, चंदगड मतदारसंघातील गोपाळराव पाटील, विद्याधर गुर्बे, तर राधानगरी मतदारसंघात AY Patil, Jeevan Patil, Abhijit Tayshete, Dheeraj More, Udaysinh Patil असे कार्यकर्ते आघाडीवर आहेत. तर कोल्हापूर महानगरपालिका क्षेत्रातील 200 पेक्षा जास्त माजी नगरसेवकांची फौज शाहू छत्रपतींसाठी मैदानात काम करतीये असं म्हटलं जात आहे. आता गेल्या 3 ते 4 वर्षांपासून महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नसल्या तरी हे नगरसेवक आपल्या भागातील काही हजार मतदारांवर निश्चितपणे प्रभाव राखून आहेत, ज्याचा शाहू महाराजांना फायदा होईल असं बोललं जात आहे. कोल्हापुरात सगळ्यात महत्त्वाचं ठरतं ते संस्थात्मक राजकारण, त्याचा मोठा प्रभाव आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणावर गोकुळ दूध संघ, जिल्हा बँक, साखर कारखाने, सहकारी बँका, तालुका खरेदी विक्री संघ, जिल्हा परिषद सदस्य यांचा मोठा प्रभाव असतो. संस्थेतील संचालक, जिल्हा परिषद सदस्य, गोकुळ, जिल्हा बँकेचे संचालक आपल्या भागात 5 ते 10 हजार मतांचं पॉकेट सांभाळून असतात. काटेकी टक्कर असल्यानं त्यांची भूमिका अर्थात खूप महत्वाची आहे. राज्यातल्या राजकीय उलथापालथीनंतर अनेक नेत्यांनी आपल्या जागा बदलल्या असल्या तरी अनेक कार्यकर्त्यांना मात्र त्या जागा पटलेल्या नाहीयेत. खास करून कोल्हापुरात बिद्री साखर कारखान्याचे सभासद KP Patil यांचे कार्यकर्ते यांच्यासमोर ही समस्या तीव्रतेने जाणवतीये. तिथं ज्या संजय मंडलिक, प्रकाश आबिटकर यांनी पॅनल उभं करून जोरदार टीका केली, त्यांचा प्रचार करण्याची वेळ KP Patil यांच्या कार्यकर्त्यांवर आली आहे. तसंच या परिस्थितीत कागलमध्ये समरजित घाटगे आणि चंदगडमध्ये शिवाजीराव पाटील यांच्या कार्यकर्त्यांवर पण तशीच वेळ आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे बघून त्यांना प्रचारात सक्रिय व्हावं लागतंय. कार्यकर्ते मात्र अजूनही संभ्रमात आहेत. त्यामुळे कोल्हापूरची यंदाची निवडणूक ही कार्यकर्त्यांच्या भूमिकेवर अवलंबून असणार आहे. प्रत्येक गटाच्या कार्यकर्त्यानं प्रामाणिक राहत आपल्या गटाचं, नेत्याचं काम केलं तर ही लढत अटीतटीची होऊन धक्कादायक निकाल लागू शकतो. पण नेत्यांच्या भूमिकेच्या विरोधात जाऊन छत्रपती घराण्याचा आदर आणि प्रेमापोटी मतदान झालं तर मात्र शाहू छत्रपती यांचा कोल्हापुरातनं मोठा विजय होण्याची चिन्ह आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूरचं वारं यंदा कोणाच्या दिशेने वाहत आहे? कोल्हापुरात नेमकं कोण निवडून येईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.